नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी विकतच्या सारखं मस्त श्रीखंड बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर दही लावणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतले. हे दूध मी चांगलं उकळून घेतलं आणि नंतर याला थोडंसं कोमट ठेवलं. आता त्यामध्ये 1.5 चमचा विरजण टाकते, म्हणजे थोडंसं दही टाकते. नंतर चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून मी हे 5 ते 6 तासांसाठी बाजूला झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत याचं दही तयार होईल. 6 तास पूर्ण झालेली आहे. आता बघूया दही तयार झालंय की नाही. तर हे बघा, खूपच छान दही लागलेलं आहे, एकदम घट्ट झालंय. आता हे मी एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. तर इथे मी एक चाळणी घेतली आणि त्यावरती हा कपडा अंथरला. आता यामध्ये मी पूर्ण दही टाकते. आणि जर तुम्हाला घरी दही नसेल बनवायचं तर तुम्ही विकतचं दहीसुद्धा वापरू शकता. कपड्यामध्ये पूर्ण दही टाकल्यानंतर याचे 4 कोपरे पकडायचे आणि याची मी आता चांगली गाठ बांधून घेते. अशी एकदम घट्ट गाठ बांधायची. आणि या दहीमधलं पूर्ण पाणी काढण्यासाठी तुम्ही घरामध्ये जागा असेल तर तिथे लटकवू शकता आणि लटकवायला जागा नसेल तर अशा प्रकारच्या चाळणीमध्ये ठेवू शकता. आणि यातलं पूर्ण पाणी निघण्यासाठी 2 ते 3 तास सहज लागतात. तर हे बघा, मी ही चाळणी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, यातलं पूर्ण पाणी निघलेलं आहे. खूपच छान, एकदम पनीरसारखं दिसतंय. हे बघा, आता हे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, यातलं पूर्ण पाणी निघलेलं आहे. खूपच सुंदर झालंय. आता मी हे विस्करने चांगलं फेटून घेणार आहे. तुम्हाला जर पटकन बनवायचं असेल तर तुम्ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हे फेटून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा हे तयार करू शकता. आणि आता मी हे 4 ते 5 मिनिटं असंच हाताने चांगलं फेटून घेणार आहे. जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढं श्रीखंड छान स्मूथ होतं, अगदी विकतच्या सारखंच बनतं.
नंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर पूर्ण 5 टेबलस्पून पिठी साखर मी यामध्ये टाकणार आहे आणि यामध्ये पिठी साखरच टाकायची, अख्खी साखर नाही टाकायची. त्यानंतर थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकते. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालतं. आणि नंतर बारीक केलेले ड्रायफ्रूट टाकते. आता सगळं साहित्य ॲड करून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चांगलं फेटून घेऊया. तुम्हाला जर काहीही न चुकता श्रीखंड बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा, तुमचं श्रीखंड परफेक्ट होणारच. आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल साखर टाकल्यानंतर हे आणखी स्मूथ झालंय, एकदम क्रीमी दिसतंय. आता श्रीखंड पूर्णपणे फेटून झालेला आहे. हे बघा, खूपच मस्त झालंय. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. आणि नंतर यावरती मी थोडंसं केशरचं दूध टाकणार आहे. मी 1 तासापूर्वी या दुधामध्ये थोडंसं केशर टाकून ठेवलं होतं आणि ते आता बघा मस्त कलरसुद्धा आला आहे त्याला. आणि नंतर यावरती गार्निशिंगसाठी मी थोडेसे कट केलेले पिस्ता टाकते. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी विकतच्यासारखं परफेक्ट श्रीखंड बनवू शकता आणि हे श्रीखंड फ्रीजमध्ये 1 ते 2 आठवडे सहज टिकतं. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.